ईद उल अझहा, ज्याला भारतात सामान्यतः bakrid म्हणून ओळखलं जातं, हा जगभरातील मुस्लिमांसाठी दोन मोठ्या सणांपैकी एक सण आहे. भारतातील मुस्लिम तो मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरे करतात. या दिवशी विशेष नमाज अदा केली जाते, प्राण्यांची कुर्बानी दिली जाते, लोक नवीन कपडे घालतात, घरांमध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थ बनवले जातात आणि आनंद साजरा केला जातो आणि एकमेकांना मिठी मारल्या जाते. पण प्रश्न असा आहे की bakrid का साजरी केली जाते? ईद उल अझहाची सुरुवात कशी झाली? त्यात दिल्या जाणाऱ्या कुर्बानीचा खरा अर्थ नेमका काय आहे? ईद उल अझहाचा पैगंबर इब्राहिमच्या कथेशी काय संबंध आहे? चला, ईद उल अझहाच्या इतिहासावर एक नजर टाकूया. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता DC marathi. आज जगात तीन मोठे धर्म आहेत, इस्लाम धर्म, ख्रिस्ती धर्म आणि यहुदी धर्म. या तिन्ही धर्मांना इब्राहिमी किंवा अब्राहिम धर्म म्हणून ओळखले जाते. यामागे एक विशेष कारण आहे. या तिन्ही परंपरा एकाच व्यक्तीपासून म्हणजेच पैगंबर इब्राहिम पासून सुरू झाल्या. पैगंबर इब्राहिमच्या जीवनाची कथा खूपच जुनी आहे. सुमारे 4000 वर्षापूर्वीची ही कथा आजच्या इराक पासून सुरू होते. तिथे उर नावाचे एक खूप प्रसिद्ध जुने आणि प्रसिद्ध शहर होते. मेसोपोटेमिया संस्कृतीचे एक महत्वाचे शहर हे मानले जाते. येथे शेतीसाठी सिंचनाची उत्तम व्यवस्था होती. घरं देखील पक्की बनलेली होती आणि शहराच्या मध्यभागी एक खूप मोठे मंदिर होते. या मंदिराला झिंगरूट असं म्हटले जात असे. हे मंदिर शहराच्या मुख्य देवतेच्या पूजेसाठी बनवलं गेलं होतं. ते देवता चंद्रदेवता आणि नन्नार त्यांची पत्नी नगल हे होते. उर शहराचे वातावरण पूर्णपणे असं होतं जिथे लोक एका देवाऐवजी अनेक देवी देवतांची पूजा करत असत. इब्राहिमच्या वडिलांचे नाव आज होते. काही परंपरेमध्ये त्यांचं नाव तेरह किंवा तारक असंही सांगितलं जातं. असं मानलं जातं की इब्राहिमचे वडील स्वतः मूर्ती बनवण्याचं आणि विकण्याचं काम करत होते. अशा वातावरणात जिथे अनेक देवांची पूजा समाज आणि सरकार या दोन्हींचा भाग होती, इब्राहिमने अगदी लहानपणापासूनच आपल्या मनात या विधींबद्दल प्रश्न विचारणं सुरू केले. इस्लामिक परंपरेनुसार त्याचे हृदय नेहमीच एकाच वातावरणात रमत. सर्वात मोठ्या अदृश्य देवतेकडे त्याचे मन झुकत असत. तो देव ज्याने संपूर्ण जग निर्माण केलं, त्यांनी आपल्या लोकांना समजावलं की फक्त एकच देव पूजेला योग्य आहे. या सगळ्यामुळे शहराचा राजा खूप नाराज झाला. इस्लामिक आणि यहुदी परंपरामध्ये या राजाचं नाव नमरूद असं मिळतं. तो स्वतःला एक खूप मोठी व्यक्ती समजत असे. त्याने इब्राहिमला आपल्या राज्यासाठी धोका मानलं आणि त्यांना जिवंत जाळण्याचा आदेश दिला. एक खूप मोठी आग लावली गेली, इतकी मोठी की कोणी तिच्या जवळही जाऊ शकत नव्हतं. कथा सांगते की इब्राहिमला एका गोफणीसारख्या मशीननं त्या आगीत फेकलं गेलं, पण तेव्हाच तिथे देवाचा चमत्कार होतो. कुराणमध्ये म्हटलं आहे की देवाने अग्नीला आज्ञा दिली, हे अग्नी इब्राहिमसाठी थंड आणि सुरक्षित हो, आणि देवाच्या आज्ञेने ती धगधगती आग इब्राहिमसाठी संपूर्णपणे निष्प्रभ ठरली. आगीने त्यांना काहीही नुकसान पोहोचवलं नाही आणि ते त्यातून सुखरूप बाहेर आले. या घटनेनंतर राजा नमरूदचा अत्याचारही वाढतच गेला. इब्राहिमने देवाच्या आज्ञेने उर शहर कायमचं सोडलं आणि ते आपली पहिली पत्नी सारा आणि आपला भाचा लूत याच्यासोबत एका नवीन प्रवासाला निघाले.
त्यांचा उद्देश देवाचा संदेश पसरवणे हा होता. हा प्रवास त्यांना ऊरमधून आधी हरणाला घेऊन गेला, नंतर ते फिलिस्तीनच्या भूमीवर पोहोचले, ज्याला त्या काळात कनान असंही म्हटलं जात असे. यानंतर ते काही काळ इजिप्तलाही गेले. इब्राहिमला दोन पत्नी होत्या, सारा आणि हजरा. इस्लामिक परंपरेनुसार इजिप्तच्या राजाने हजराला एक दासी म्हणून इब्राहिमला दिलं होतं. नंतर इब्राहिमने हजराशी लग्न केलं. हजरापासून इब्राहिमला एक मुलगा झाला, त्याचं नाव इस्माईल ठेवलं गेलं. इस्लामिक परंपरेनुसार देवाने इब्राहिमला आज्ञा दिली की त्यांनी हजराला आणि आपल्या दूध पिणाऱ्या मुलाला इस्माईलला एका अशा दरीत घेऊन जावे जी पूर्णपणे निर्जन, कोरडी आणि ओसाड होती. त्या दरीला फरांची वादी असं म्हटले जाते आणि आज जग त्याला मक्का म्हणून ओळखते. इब्राहिमने देवाच्या आज्ञेचे पालन केलं आणि आपली पहिली पत्नी आणि मुलाला त्या ओसाड दरीत थोडं पाणी आणि काही खजुरासह सोडलं आणि तो परत फिलिस्तीनला गेला. जेव्हा हजराने त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला या निर्जन ठिकाणी एकटे सोडून जात आहात का, तेव्हा इब्राहिमने काही उत्तर दिलं नाही. जेव्हा तिने तिसऱ्यांदा विचारले की ही देवाची आज्ञा आहे का, तेव्हा इब्राहिमने होकार दिला. यावर हजराचे उत्तरही देवावरील त्याचा विश्वास दाखवते. ती म्हणाली की जर ही देवाची आज्ञा असेल तर तो आम्हाला काहीही करणार नाही. काही दिवसांनी जेव्हा हजराजवळ असलेलं पाणी आणि खजूर संपले आणि बाळ इस्माईलने तहानेने व्याकुळ होऊ लागलं, तेव्हा हजरा अस्वस्थ झाली. तेव्हा ती पाण्याच्या शोधात जवळच्या सफा आणि मरवा या दोन टेकड्यांदरम्यान धावू लागली. कधी या टेकड्यावर चढत तर कधी त्या टेकडीवर चढत. कदाचित एखादा माणूस किंवा पाण्याचा काही मागमूस दिसेल अशा आशेने तिने या दोन्ही टेकड्यांदरम्यान 7 फेऱ्या मारल्या. या घटनेमुळे आजही दरवर्षी लाखो मुस्लिम हज आणि उमराच्या दरम्यान सफा आणि मरवा यांच्यात अशाच 7 फेऱ्या मारतात. हे हजरतच्या आवश्यक कामांपैकी एक आहे. 7 फेऱ्या पूर्ण केल्यानंतर जेव्हा हजरा परतली तेव्हा तिने पाहिलं की ज्या ठिकाणी इस्माईल तहानेने रडत होता तिथे जमिनीतून पाण्याचा एक झरा फुटला होता. हे पाणी पाहून हजराने ते गोळा करण्याचा प्रयत्न केला. ती वारंवार जमजम असं म्हणत होती, ज्याचा अर्थ थांब थांब असा होतो. म्हणूनच आज ते आबेजम म्हणून ओळखलं जाते. याच झमझमच्या पाण्याने मक्काच्या निर्जनवादीला जीवनदान दिले. पाण्याच्या कारणामुळे पक्षी त्या दिशेने येऊ लागले. काही काळानंतर यमनमधून प्रवास करत असलेले बनी जुहरम नावाच्या एका टोळीने आकाशात पक्ष्यांना घिरट्या घालताना पाहिलं. त्यांना समजलं की जवळपास पाणी आहे. ते पाण्याच्या शोधात झमझमच्या झऱ्यापर्यंत पोहोचले आणि हजराकडे तिथे वस्ती करण्याची परवानगी मागितली. हजराने त्यांना या अटीवर परवानगी दिली की पाण्यावर त्यांचा हक्क असणार नाही. अशा प्रकारे मक्का जे एक निर्जन ठिकाण होतं ते हळूहळू एक छोटीशी वस्ती बनला आणि नंतर एका महत्वाच्या शहरात बदललं गेलं. इब्राहिम देवाच्या आज्ञेनुसार मक्केला येत असत. ते वेळोवेळी आपली पत्नी हजरा आणि मुलगा इस्माईलला भेटत असत. इस्माईल आता समजूतदार झाला होता. तो आपल्या वडिलांना कामात मदत करायचा. तो सुमारे 13-14 वर्षाचा असेल तेव्हाच इब्राहिमच्या आयुष्यात ती सर्वात मोठी आणि सर्वात प्रसिद्ध अशी परीक्षा आली. याचा उल्लेख कुराण आणि इतर तत्सम ग्रंथांमध्येही मिळतो. इस्लामिक परंपरेनुसार इब्राहिमला सलग 3 रात्री स्वप्न आलं. स्वप्नात त्यांना दाखवलं गेलं की ते आपल्या मुलाला इस्माईलला देवाच्या मार्गात बलिदान करत आहे. इब्राहिमला लगेच समजले की देव त्यांच्या सर्वात प्रिय मुलाचे बलिदान मागत आहे.
86 वर्षाच्या वयात मिळालेल्या मुलाचे बलिदान देण्याची आज्ञा मिळवणे निश्चितच इब्राहिमसाठी एक खूप मोठी परीक्षा होती. पण इब्राहिमचा देवावरील विश्वास अतूट होता. त्यांनी या कठीण प्रश्नावर आपला मुलगा इस्माईलशी बोलला आणि तो म्हणाला, माझ्या प्रिय मुला, मी स्वप्न पाहिले आहे की मी तुला जिबाब म्हणजे बलिदान करत आहे, याबद्दल तुझे मत काय आहे? इस्माईलला जेव्हा समजले की ही देवाची आज्ञा आहे तेव्हा तो लगेच तयार झाला. इस्लामच्या बहुतेक प्रामाणिक परंपरेनुसार ज्या मुलाचं बलिदान देण्याची आज्ञा झाली होती तो इस्माईलच होता. तथापि बायबलच्या जेनिसनच्या 22व्या अध्यायात या घटनेत इस्काहचा उल्लेख आहे. इस्काह हा इब्राहिमचा दुसरा मुलगा होता. कुराणने या घटनेत मुलाचं नाव स्पष्टपणे घेतलेलं नाही, परंतु कुराणच्या विधानाच्या क्रमाने आणि इतर हदीसच्या प्रकाशात बहुतेक इस्लामिक विद्वानांचं मत असंच आहे की तो इस्माईलच होता. जेव्हा पिता आणि पुत्र दोघेही देवाच्या इच्छेनुसार सहमत झाले तेव्हा इब्राहिम आपल्या मुलाला इस्माईलला घेऊन बलिदानाच्या जागेकडे निघाले. ही जागा मक्काजवळच्या मीनाच्या वादीत होती. परंपरेनुसार या दरम्यान सैतानाने 3 वेळा इब्राहिमला बळकावण्याचा प्रयत्नही केला. तो त्यांना देवाच्या आज्ञेपासून प्रवृत्त करू इच्छित होता. त्याने पित्याच्या हृदयात मुलाची माया जागृत करून त्यांना हे काम करण्यापासून रोखण्याचा प्रयत्नही केला, पण तिन्ही वेळा इब्राहिमने त्याला दूर केले आणि त्याला खडे मारून हाकलून दिलं. आजही हजच्या दरम्यान या घटनेच्या स्मरणार्थ हाजिमिनामध्ये 3 विशेष ठिकाणी, ज्याला जमात म्हणतात, त्या ठिकाणी सैतानाला खडे मारतात. अखेरीस ती वेळ आली जेव्हा इब्राहिमने आपला मुलगा इस्माईलला बलिदानासाठी जमिनीवर झोपवलं. त्याला कपाळावर झोपवलं गेलं आणि आपल्या हातात धारदार सुरी घेतली आणि देवाचे नाव घेऊन आपल्या मुलाच्या गळ्यावर सुरी ठेवली आणि ती चालवण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी आकाशातून एक आवाज आला. देवानं म्हटलं, हे इब्राहिम, तू आपलं स्वप्न खरं करून दाखवलं. निश्चितच ही एक खूप मोठी आणि स्पष्ट परीक्षा होती. जेव्हा इब्राहिमने पाहिलं तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. इस्माईल त्यांच्याजवळ सुखरूप उभा होता आणि हसत होता आणि त्याच्या जागी एक धष्टपुष्ट मेंढा जिबाब म्हणजे बोकड्या बलिदान होऊन पडलेला होता. अशा प्रकारे देवांनी इब्राहिमच्या बलिदानाचा स्वीकार केला, पण इस्माईलचा जीवही वाचवला. या मोठ्या परीक्षेत यशस्वी झाल्यानंतर देवाने इब्राहिम आणि इस्माईलला आणखी एक खूप महत्वाचं आणि पवित्र कार्य दिलं. त्यांना मक्काच्या भूमीवर देवाच्या उपासनेसाठी पहिलं घर बनवण्याची आज्ञा दिली गेली. याच घराला आज जग काबा किंवा बैतुल्ला म्हणजेच देवाचं घर म्हणून ओळखलं जातं. इब्राहिम आणि इस्माईल यांनी मिळून देवाच्या आज्ञेनुसार काबाच्या पाया उचलला. इस्माईल दगड आणून देत आणि इब्राहिम भिंती बांधत. जेव्हा भिंती इतके उंच झाल्या की इब्राहिमचा हात तिथे पोहोचणे कठीण झाले, तेव्हा इस्माईल त्यांच्यासाठी एक दगड घेऊन आले. या दगडावर उभं राहून त्यांनी बाकीचे बांधकाम पूर्ण केलं. असं म्हटलं जातं की त्या दगडावर आजही इब्राहिमच्या पावलाचे पवित्र निशाण आहे. म्हणूनच या दगडाला मकाम ये इब्राहिम असं म्हटलं जातं, म्हणजे इब्राहिमच्या उभे राहण्याची जागा. इस्लामिक परंपरेत असं मानलं जातं की कबाबच्या बांधकामादरम्यानच जिब्रील नावाचा एक देवदूत स्वर्गातून एक काळा दगड घेऊन आला. याला हजरे अस्वद असं म्हटले. हा दगड इब्राहिम आणि इस्माईलने काबाच्या कोपऱ्यात लावला.
काबाचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर इब्राहिम आणि इस्माईलने मिळून देवाकडे प्रार्थना केली. त्यांनी देवाकडे प्रार्थना केली की या शहराला शांत आणि सुरक्षित असं शहर बनवावं. त्यांच्या वंशातून एक अशी जमात निर्माण करावी जी नेहमी देवाची आज्ञा पाळणारी असते. त्यांना उपासनेने योग्य मार्ग शिकवावे आणि या शहराच्या रहिवाशांना फळं आणि इतर वस्तूंमधून रोजीरोटी द्यावी. अशा प्रकारे काबा जगभरातील मुस्लिमांसाठी किबला म्हणजे नमाजाची दिशा बनली. काळ सरत गेला. अरब लोकांनी इब्राहिमने सांगितलेली शिकवण हळूहळू विसरले आणि जे केवळ एका देवाची उपासना करण्यासाठी बनले गेले होते त्यात शेकडो मूर्ती आणून ठेवल्या गेल्या. लोक त्या मूर्तींची पूजा करू लागले, त्यांच्या नावावर प्राण्यांचे बलिदान देऊ लागले. बलिदानाचा जो खरा अर्थ इब्राहिमने शिकवला होता तो आता कुठेतरी हरवला होता. इतकंच काय, तर ते बलिदानाच्या प्राण्यांचे रक्तही काबाच्या भिंतीवर फास. त्यांना वाटत की त्यांचे देव यामुळे खुश होतील. इस्लामिक परंपरेनुसार शतकानंतर जेव्हा देवाने आपले शेवटचे पैगंबर मोहम्मद यांना जगात पाठवलं, तेव्हा त्यांनी या सर्व चुकीच्या विधींचा अंत केला. त्यांनी मक्का जिंकण्याच्या वेळी काबाला सर्व मूर्तींपासून स्वच्छ केलं आणि बलिदानाच्या त्या इब्राहिमी परंपरेला तिच्या मूळ भावनेचं पुन्हा जिवंत केलं. इस्लामिक फाउंडेशनचे मौलाना अबू सालेद पटवारी यांनी बीबीसीच्या एका अहवालात सांगितलंय की इस्लाममधील अनेक विधी पैगंबर मोहम्मद मदिनाला गेल्यानंतरच लागू झाले आहेत. ईद उल अझहा आणि ईद उल फित्र हे मुस्लिमांचे दोन सर्वात मोठे वार्षिक सण आहेत. पैगंबर मोहम्मद यांनी मदिनामध्येच त्याची सुरुवात केली होती. यापूर्वी मदिनाचे लोक नेरोजे आणि मेहरजा सारखे इराणी सण साजरे करत होते. पैगंबरांनी या सणाच्या जागी इस्लामिक शिकवणीवर आधारित या दोन ईद सुरू केल्या. त्यांचा उद्देश होता की मुस्लिमांची एक वेगळी धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख निर्माण व्हावी. हदीसच्या पुस्तकामध्ये असं म्हटलं आहे की पैगंबर मोहम्मद दरवर्षी ईद उल अझहाच्या निमित्ताने कुर्बानी करत असत. ते अनेकदा दोन शिंग असलेले मेंढे, नर मेंढा बलिदान करत असत. यापैकी एक स्वतःच्या आपल्या कुटुंबाच्या वतीने तर दुसरा आपल्या संपूर्ण उम्मतच्या म्हणजेच आपल्या सर्व अनुयायाच्या वतीने. इस्लाममध्ये कुर्बानीला खूप असं महत्व आहे, परंतु इस्लामिक विद्वानांच्या मते खरी गोष्ट प्राण्यांचे जिबाब करणे नाही, तर ती भावना आहे ज्याने हे बलिदान दिले जातं. म्हणूनच इस्लामिक शिकवणीनुसार बलिदानाच्या जनावराचे मांस तीन भागांमध्ये विभागलं जातं. एक भाग आपल्या घर कुटुंबासाठी आणि दुसरा भाग मित्र आणि नातेवाईकांसाठी आणि तिसरा सर्वात महत्वाचा भाग गरीब आणि गरजू लोकांना वाटला जातो. हा सण केवळ एक धार्मिक विधी नाही, तर एक सामाजिक जबाबदारी देखील बनवतो. यात सर्वजण एकमेकांची काळजी घेतात. तर ही होती ईद उल अझहाची म्हणजे बकरी ईद मागची कथा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ इथंच संपवतो.